गृहमंत्री पद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असताना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंनी पोलिसांवरती गंभीर आरोप केला आहे पिंपरी चिंचवड पोलीस हफ्ते वसुली करतात सामान्यांच्या प्रश्नांऐवजी मलाईदार समस्यांना प्राधान्य देतात त्यामुळे सरकार बदनाम होत आहे बारणेंनी अशी तक्रार थेट पोलीस आयुक्त विनय कुमार चौबेंकडे पत्राद्वारे केलेली आहे गटाच्या खासदार बारणेंनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या फडणवीसांकडे असणाऱ्या गृह हो विभागाबद्दल असा प्रश्न उपस्थित केल्यामुळे सध्या खळबळ उडाली आहे खासदार बारणेंशी संवाद साधणार आहे कारभारावरती प्रश्न उपस्थित केले आहेत आणि हे प्रश्न दुसऱ्या दिसऱ्या कुणी नाही तर सत्ताधारी खासदार श्रीरंग बारणे यांनी उपस्थित केलेले आहेत आप्पा आपण पोलिस आयुक्त विनय कुमार चोबे यांना एक पत्र देऊन तक्रार केलेली आहे आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की हप्ते वसुली सुद्धा पोलिसांकडून होती नेमकी कोण ही हप्ते वसुली करताना दिसत आहे मी काल पोलीस आयुक्त विनयकुमार चोबे यांना भेटून एकंदरच पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो सर्वसामान्य नागरिक आहे तो, तो पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन गेल्यानंतर त्याची दखल तात्काळ घेतली जात नाही त्याला अपमानास्पद वागणूक दिली जाते त्याला खूप वेळ त्या पोलीस स्टेशनला बसून ठेवलं जातं आणि एखादी कंप्लेंट घेण्यासाठी त्याला दिरंगाई केली जाते असे अनेक प्रकार आमच्याकडं सर्वसामान्य नागरिक सांगतात आणि त्या दृष्टिकोनातून चोबेसाहेबांना भेटून मी रिस्सर पत्र दिलं त्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनमध्ये असे गैरप्रकार घडतात आणि सर्रास चाललेले की कुठंतरी थांबलं पाहिजे या दृष्टिकोनातून मी काल भेटून पत्र दिलेलं आप हप्ते वसुली नेमकी कुणासाठी मग होती असं या ठिकाणी दिसतंय त्यामध्ये तुम्ही नमूद केलेलं आहे हप्ते वसुलीचा हा जो खूप गंभीर बाब आहे नाही मी तुम्हाला सांगतो मी पत्रामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत नाही या अनुषंगानं पत्र दिलेलं आहे एकंदरच पोलिसांचा कारभार जर पाहिला तर कुणाला तरी त्यामध्ये प्युअर करण्याच्या संदर्भामध्ये कुणाला तरी पाठीराखी करण्याच्या संदर्भामध्ये हा होतो हे नाकारून चालणार नाही काही प्रमाणामध्ये ज्या जमिनीच्या केसेस असतात किंवा त्या ठिकाणी काही प्रकारे अतिक्रमण केलं जातं किंवा जो बांधकाम के आहे या याच्यामध्ये पोलीस जास्त लक्ष घालतात परंतु सर्वसामान्य माणसाच्या तक्रारीमध्ये लक्ष घालत नाही या संदर्भात मी स्वतः भेटून ते तक्रार केलेली नेमके कोणत्या वरिष्ठांकडं हे सगळं सोपवलं जातं याच्यात काही तुमच्यामध्ये तपासामध्ये किंवा तुम्ही ज्यांनी ज्यांनी तुम्हाला तक्रारी केलेली आहे त्यांनी काही सांगितलंय का कुठल्या वरिष्ठांची नावं घेतली जातात मी तुम्हाला सांगतो खास करून काही पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये माझ्याकडे तक्रारी आल्या होत्या हिंजवडी पोलीस स्टेशन असेल वाकड पोलीस स्टेशन असेल काळेवाडी पोलीस स्टेशन असेल सांगवी पोलीस स्टेशन असेल किंवा अन्य ज्या ठिकाणी मालदार पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणच्या तक्रारी सर्वाधिक येतात आणि सर्वसामान्य माणसाच्या त्यामध्ये तक्रारी घेतल्या जात नाही या अनुषंगानं मी काल आयुक्त साहेबांना भेटून आपण ही ग गा, बाब गांभीर्याने घेऊन सर्वसामान्य माणसाला पिंपरी चिंचवड शहरातल्या माणसाला आपल्याकडून संरक्षण पाहिजे आपल्याकडून तात्काळ त्याची दखल घेतली पाहिजे या दृष्टिकोनातून भेटलं खरंतर आप्पा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली अडीच वर्षापासून ग्रह आहे आता तर ते मुख्यमंत्री आहेत आणि तुम्ही सुद्धा सत्तेत आहात की बाप खूप गंभीर आहे तुम्हाला जर अशा प्रकारे दाद मागायला लागत असेल तर मग सर्वसामान्यांचे काय हाल होत असतात नाही काही बाबतीमध्ये थेट खरं तर राज्याच्या प्रमुखापर्यंत या गोष्टी पोचत नाही जे लोकप्रतिनिधी असतात आमदार असेल खासदार असेल तिथला स्थानिक लोकप्रतिनिधी असेल याच्यापर्यंत सर्वसामान्य माणूस तक्रार घेऊन जातो राज्यामध्ये माहितीचं सरकार आलेले एक सक्षम नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून अजितदादाच्या माध्यमातून राज्याला मिळालेले राज्याच्या जनतेने मोठा विश्वास टाकून पुन्हा एकदा सत्ता दिलेली आहे आणि मग असे प्रकार होत असं ते थांबले पाहिजे सरकारला कुठंतरी बदनाम होता कामा नाही सरकार या दृष्टिकोनातून एक लोकप्रतिनिधी म्हणून सत्तेतला लोकप्रतिनिधी म्हणून मी ही बाब गांभीर्यानं पोलीस आयुक्तांकडं दाखल केलेली आहे आपण जे सत्तेतले असतात त्यांचाच फार तर दबाव जो आहे तो पोलिसांवरती असतो असंही आपल्या शहरात होताना दिसतो बऱ्याचदा मी तुम्हाला सांगतो पोलीस खात्यानं कुठल्याही गैरकृत्य करणारा तो सत्तेमध्ये असू किंवा सत्तेमध्ये नसू या बाबतीमध्ये त्याला पाठीराखे घालायला नाही पाहिजे जे बाब योग्य त्या बाबतीमध्ये पोलीस खात्याने देखील ते पाहिलं पाहिजे शेवट सत्ता ते असू किंवा सत्ता नसो जनतेचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे चुकीच्या कामाला पाठिंबा दिला नाही पाहिजे तर अप्पा बारने यांनी जे काही के आरोप केले आहेत ते खूप गंभीर आहेत आणि हेच पाहून पोलीस आयुक्त विनयकुमार चोबे यांनी या पत्राची गंभीर दखल घेत चौकशीचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत खरं तर ग्रह खातं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि असं असतानाच सत्ताधारी खासदार हे अशा प्रकारचे हप्ते वसुलीचे या ठिकाणी आरोप करत आहेत ही बाब खूप गंभीर आहे तपास कसा होतो निपक्षपाणी हो निपक्षपातीपणे होतो का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे नाजी मुल्ला एबीपी माझा पिंपरी चिंचवड एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट